S M star Marathi.
लंगरपेठ मुलीस ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणास कवठेमहांकाळ पोलिसांनी घेतले ताब्यात. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ तालुक्यातील लंगरपेठ येथे मुलीला ब्लॅकमेल करून जबरदस्तीने संबंध ठेवणाऱ्या प्रमोद दादासो सूर्यवंशी, वय वर्ष पस्तीस, राहणार लंगरपेठ याच्या विरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कवठेमहांकाळ पोलिसांनी प्रमोद सूर्यवंशी या तरुणास ताब्यात घेतले आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की प्रमोद सूर्यवंशी, वय वर्ष पस्तीस, राहणार लंगरपेठ याने संबंधित मुलीला तू संदीप पवार याच्याशी का बोलतेस, तुझे हे प्रकरण मी तुझ्या घरच्यांना सांगेल, हे प्रकरण तुझ्या घरच्यांना सांगायचे नसेल तर तू माझ्यासोबत संबंध ठेव, अन्यथा मी तुझ्या घरच्यांना सांगतो, अशी धमकी देऊन वारंवार त्या मुलीशी प्रमोद सूर्यवंशी याने संबंध प्रस्थापित केले. संबंधित मुलीला जून महिना ते एकोणीस जुलै या दरम्यान लंगरपेठ ते नांगोळे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला झाडीत व स्वतः आरोपी प्रमोद सूर्यवंशी यांच्या राहत्या घरी सदरचा प्रकार घडला आहे. यातील आरोपी प्रमोद सूर्यवंशी याला कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.